महापालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरा मधील महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार सचिन मांगले यांच्या प्रचार रॅलीला हजारो युवक आणि महिलांनी हजेरी लावली. या रॅलीमध्ये माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी सहभागी होऊन उमेदवारांना समर्थन दिलं. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून मतदारांना भेटण्यामध्ये मोठी आघाडी घेतलेल्या सचिन मांगले यांना सर्वच स्तरातून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्यानं त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरा मधील महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सचिन मांगले यांनी प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं. संभाजीनगरपासून या रॅलीला सुरुवात झाली. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनीही रॅलीत सहभागी होऊन सचिन मांगले यांना पाठबळ दिलं. गजानन महाराज नगर आणि रेसकोर्स नाका या मार्गावरून निघालेल्या रॅलीला मोठी गर्दी झाली होती. हजारो युवक आणि महिलांनी रॅलीमध्ये उत्स्फूर्त हजेरी लावत सचिन मांगले यांचा विजय निश्चित असल्याचं जाहीर केलं. रॅलीनंतर अनेक ठिकाणी कोपरा सभा घेण्यात आल्या. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. प्रभागातील युवक, महिला आणि स्थानिक नेत्यांचा भक्कम पाठिंबा प्रभागाच्या विकासासाठी बदलाची लाट उसळल्याचं दर्शवतो. corona काळामध्ये जीवाची पर्वा न करता अनेक रुग्णांच्या मदतीसाठी धावून जाणाऱ्या तसंच कोणतीही सत्ता नसताना प्रभागातील पायाभूत सुविधांची कामं पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या आणि अनेक आमिष येऊनही शिवसेना ठाकरे गटाशी एकनिष्ठ असलेल्या सचिन मांगले यांनाच मतदारांची प्रथम क्रमांकाची पसंती मिळतीये. समाजासाठी सातत्यानं कार्य करत स्थानिक समस्या सोडवणाऱ्या सचिन मांगले यांना प्रचंड लोकप्रियता लाभत असून त्यांचा विजय निश्चित मानला जातोय.